नमस्कार मित्रांनो. आज आई एकविरा केसरी मावळ वेहरगाव मावळ हे आज मैदान होत आहे. तरी मित्रांनो, आलेल्या सर्व बैलगाडा चालक मालक और शौकीनांचे मावळ माती यूट्यूबमध्ये तुम्हा सर्वांच्या हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आई एकविरा मैदान हे अत्यंत सुसज्ज पद्धतीने तयार केले आहे. तरी मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात मैदानाचा आढावा दाखवत आहे. मित्रांनो, आई एकविरा केसरी मैदान हे दुसऱ्यांदा भरवण्यात आले आहे. तरी तीन फेऱ्याचे हे मैदान आपण सर्व बैलगाडा चालक मालक शौकीनांनी येऊन या मैदानाचा आनंद लुटावा ही सर्वांना आग्रहाची विनंती. मित्रांनो, या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियम पाळण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी या आनंद लुटा आणि आई एकविराचा प्रसाद घेऊन जा. धन्यवाद. मावळ माती यूट्यूब. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या ह्या आई एकविरा तीन फेरे मैदानामध्ये 9 तास आहेत. 9 तास 54 फेरे पाहणार आहेत. तरी मित्रांनो, आपण या आई एकविरा केसरी मैदानाचा आनंद घ्या आणि आई एकविराचा प्रसाद घेऊन जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अतिभव्य आणि अतिसुसज्ज असं पद्धतीने बनवलेलं आई एकविरा केसरी भव्य तीन फेऱ्याचे बैलगाडा शर्यत मैदान. मित्रांनो, मावळ माती बैलगाडा शर्यत यूट्यूबवरील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.